मित्रांनो, मराठा समाजाला पूर्ण महाराष्ट्रामधून मोठा भाव समजलं जातं आणि मोठा भाव आज लढा देत आहे, संकटामध्ये आहे, म्हणून त्या मोठ्या भावाला साथ देण्यासाठी मोठ्या भावाचे हाक ऐकून काही बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा नमस्ते, कुठून आलाय आपण?
नमस्कार. मी घनसावंगी तालुक्यामधून आलो सर.
हा.
माझं नाव बाळासाहेब सुखदेव गाडेकर. मी एक मागासवर्गीय बांधव आहे आणि दादाच्या लढ्यामध्ये मी गेले 10.5 महिन्यापासून त्यांच्या लढ्यामध्ये आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक उपोषणामध्ये मी येत असतो. यावेळेस दादा चौथ्यांदा उपोषणाला बसले आहेत सगळे सोयरे कायदा अंमलबजावणीसाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आज आंतरवाली सराटी येथे मागासवर्गीय या नात्याने त्यांना पाठिंबा देण्यासाठी माझा सहकारी असणारा मराठा बांधव यांना आरक्षण मिळण्यासाठी मी एक खारीचा वाटा मागासवर्गीय जातीकडून उचलत आहे.
धन्यवाद दादा. या सरकारला तुम्ही काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
मी या maharastra सरकारला एकच संदेश देऊ इच्छितो की शेतीमध्ये राब राब राबून आपल्या लहान मुलांना जेव्हा शालेय शिक्षण देऊन जेव्हा कॉलेजीय शिक्षण देतात, आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करून आपल्या स्वतःची जीवाची पर्वा न करता आमचा सहकारी असणारा मराठा बांधव आपल्या मुलांना आपल्या जीवाची पर्वा न करता शाळेत शिकवतो आणि जेव्हा नोकरीला लागण्याचा वेळ येतो, जेव्हा 1-2 मार्कांनी माझा सहकारी असणारा मराठा बांधवांची मुलं लागत नाहीयेत, त्यांच्या आईवडिलांना किती दुःख आणि किती शोकांतिका वाटते आणि या कारणासाठी त्यांना आम्हाला जसं आरक्षण आहे त्यांनाही निश्चितच आरक्षण या शिंदे सरकारने द्यावे. आणि शिंदे सरकारला मला एक विनंती करायची आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही म्हटले होते की मीच आरक्षण देणार आहे, तर मग तुम्ही का मागे राहताय? तुम्हाला माझी या माणदेश न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक नम्र विनंती आहे की माझा सहकारी असणारा समाज बांधव, मराठा बांधव त्यांना बी आरक्षणाच्या प्रवाहात आणलं पाहिजे. सगळे सोयरे हा कायदा अंमलात यावा या अनुषंगाने आमचे आदरणीय मनोजदादा jarange patil हे चौथ्यांदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा तिसरा दिवस आहे. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचाही कण नाहीये, पाणी सुद्धा प्यायले नाही, त्यांना अशक्तपणा जाणवतो. या maharastra सरकारला मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आदरणीय मनोजदादा jarange patil यांची भूमिका लक्षात घ्यावी, यांचे जे मुद्दे आहेत हे तुम्ही लक्षात घ्यावे आणि यावर तातडीने पर्याय आणि तातडीने काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. ही maharastra सरकारला माझी या मागासवर्गीय या नात्याने मी या आंतरवाली सराटेतून थेट असे आव्हान करतो.
मित्रांनो, वामनदादा कर्डकांची एक कविता आहे, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गाड्या समाजाचं काय. तर हे होते मागासवर्गीय बांधव. त्यांचा मोठा भाव जो आहे मराठा समाज गोळ्या मेळान यांच्या बरोबर राहणारा, तो आरक्षण मागत आहे आणि त्यांचा योद्धा मनोजदादा या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि सरकारने त्यांचं मागणं मान्य करावं म्हणून मागासवर्गीय समाजामार्फत हे मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षण लागू करावं. मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता, छत्रपतींची त्यांनी शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठ्यांचं आरक्षण आम्ही लागूच करणार आहे, ते आरक्षण या सरकारनं लवकरात लवकर लागू करावं, अन्यथा आता मराठा एकटा राहिलेला नाही. मराठा बरोबर 18 पगड जाती सुद्धा मराठ्याबरोबर आपल्या स्वतःच्या भावासारखं मराठ्याला समजून त्याच्यासोबत उभे आहेत. धन्यवाद.